मी सौ रेखा परदेशी, मुख्याध्यापिका, सरस्वती विद्या मंदिर तळेगाव दाभाडे. विधानसभा निवडणूक 2024 अंतर्गत स्वीप अंतर्गत आमच्या शाळेने इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी एक व्हिडिओ तयार केलेला आहे मतदान जनजागृती संदर्भ. 100% मतदान झालेच पाहिजे आणि शासनाने कोणकोणत्या सुविधा मतदारांसाठी दिलेल्या आहेत या संदर्भात त्या जनजागृती करीत आहेत. तर चला बघूया हा व्हिडिओ.
नमस्कार.
नमस्कार.
मी मतदान जागृतीसाठी आली आहे, तर जरा सगळ्यांना बोलाल का?
ठीक आहे, मी बोलव. सर्वांनी खाली या. मतदान जनजागृतीसाठी आमच्या एक ताई आलेल्या आहेत.
मला सांगा भाऊ, 20 तारखेला काय आहे?
कोणाची जयंती आहे का एकादशी आहे?
देवा, तुम्हाला तर माहीत आहे का हो?
नाही, आम्हाला तर फक्त आमचं घर आणि काम एवढंच ठाऊक.
तुम्ही जाणार आहात का मतदान करायला?
नाही, आम्ही कशाला जाऊ मतदान करायला?
अहो, असं काय म्हणता? तुम्हाला असं वाटत नाही की तुमचे मुलं सुखात राहावी?
वाटतं, पण.
मग याच्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे ना?
ठीक आहे बाई, मी करेल मतदान.
नक्की ना?
हो.
ताई, तुम्ही करणार ना मतदान?
माझं शरीर तर एकदम थकलेलं आहे आणि माझं केंद्र तर खूप लांब आहे. मी मतदान कशी करू?
अहो, सरकारने तुमच्यासारख्या लोकांसाठीच तर 12Dचा फॉर्म केला आहे. जर तो तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही घरच्या घरी मतदान करू शकता.
अरे वा, सरकारने इतक्या चांगल्या सुविधा आमच्या ज्येष्ठ व्यक्तीसाठी काढलेल्या आहे, आम्हाला माहीतच नव्हतं.
तेच तर सांगण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत.
धन्यवाद. मी हो, नक्की मतदान.
आता नक्की करणार ना मतदान? ताई, तुम्ही करणार ना मतदान?
अहो, मी अपंग आहे. कुठे एवढ्या लांब चालत जायचं? त्याच्यात खूप गर्दी असते तिथे.
अहो, पण तुमच्यासाठी सरकारने सुद्धा खूप योजना राबवल्या आहेत. तुम्ही तिथे गेल्या गेल्या तुम्हाला व्हीलचेअर, त्याच्यासोबत मदतनीस पण मिळतो आणि तुम्हाला VVP pass पण आहे.
अरे वा, सरकारने इतक्या छान छान उपाययोजना आमच्यासाठी काढल्या आहेत. मी नक्की ह्यावेळेस योग्य उमेदवाराला मत देईन, माझे मत देईन.
धन्यवाद. ताई.
कोण आहे? कोण आहे?
ताई, तुम्ही तर नक्की करणार ना मतदान?
अहो, कसं करणार मी मतदान? डोळे आहेत का हो मला?
अहो, असं काही नाही. तिथे ब्रेल लिपीमध्ये पण लिहिलेलं असतं आणि तिथे तर तुम्हाला मदतनीस पण आहे.
अहो, पण ते माझ्या बरोबर आतमध्ये येणार का?
अहो हो, आतपर्यंत सुद्धा येऊ शकतात.
हो का?
हो हो.
मग मी जाईन मतदान करायला.
नक्की करणार ना?
हो हो, नक्की नक्की.
अहो ताई.
एक मिनिट हा, एक मिनिट.
अहो ताई.
हा सपना, बोल ना. हा, तू आली आहेस का गावाहून?
काय आजकालची लोक ऐकून पण घेत नाही.
बर बर, ठीक आहे. मग आपण ह्या वेळेस ना ह्या 20 तारखेला सुट्टी दिलेली आहे. मग आपण काय करू, मस्तपैकी ना पुण्याच्या सारसबागेमध्ये फिरायला येऊ.
ओ ओ ओ ताई, काय म्हणताय तुम्ही? सुट्टी कशासाठी दिली तुम्हाला माहिती आहे का?
अहो पण माझी मैत्रीण आता पुढच्या महिन्याशिवाय मला भेटू शकत नाही.
अहो, पुढच्या महिन्यात तरी ती तुम्हाला भेटेल, पण मतदान हे प्रत्येक 5 वर्षानंतर येतं. मग पुढच्या 5 वर्षानंतरच तुम्ही मतदान करू शकाल.
तुमचं म्हणणं मला पटतंय.
मग नक्की करणार ना मतदान?
हो, करू ना.
चला मग आपण सगळ्यांनी मतदान करूया आणि आपल्या राज्याला अजून चांगलं बनवूया. ठरलं तर मग सगळे करणार मतदान?
हो. हो.
आपण सगळे मिळून मतदान करूया.
हो.
100% मतदान.
झालंच पाहिजे.
आपला भारत हा संपूर्ण जगामध्ये लोकशाही असलेला सर्वात मोठा देश आहे आणि सर्व जगाला आपल्या भारत देशाचा ह्या लोकशाहीविषयी अभिमान आहे. खास लोकशाहीच्या निवडणुका कशा चालतात हे बघण्यासाठी देश विदेशातून लोक इथे येत असतात. त्यामुळे आपण एक भारतीय नागरिक म्हणून आपलं देखील कर्तव्य आहे, कारण आपण जर चांगला उमेदवार निवडून दिला तर आपली जी काही कामं आहेत ते हे उमेदवार शासनाच्या दरबारी मांडून, आपले प्रश्न मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. देश विदेशातून देखील भारतीय लोक जे विदेशात स्थायिक झालेले आहेत, खरंच त्यांचं कौतुक आहे की काही भारतीय नागरिक विदेशातून खास मत देण्यासाठी भारतात येतात. त्यामुळे आपण जर भारतात राहून हे करत नसेल तर यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे. त्यामुळे आमच्या सरस्वती शिक्षण संस्थेतर्फे मी सर्व मतदारांना विनंती करते की सर्वांनी मतदान करून 100% मतदानाचा हक्क बजवावा. 100.